So welcome to my YouTube channel mister Rupansh YouTube channel, तुमचं स्वागत आहे. तर गाईज, बरेच दिवस झाले माझ्या चॅनलला मी ब्लॉग नाही टाकला. आज आम्ही चाललो सचिन नानाचे अ, परवा लक्ष्मी पूजन आणि सॅमी कपडे भारी शिवले.
कसं शिवल्यान?
एकदम नंबर.
सॅमी कालनचा नाद करायचा नाही ड्रेसिंग मध्ये कोणी.
नाही.
हा.
आता आमचा सचिन नानाचं लगीन येणार आहे अकरा बारा तेरा तारखेला. आता आम्ही जाणार आहोत वस्तीला, खरं करायलाच लागतील शाळेचं.
हम्म.
नाना म्हणून ना.
हो.
नाना लय चांगला आपला, त्याला आता मिठाई घेऊ आम्ही नंतरला. बघू तर रस्त्यान अं, दुकान दिसला तर जेव.
हम्म.
ओके ना?
हा ओके. मस्तपैकी सचिन नानाला मिठाई घेऊ आणि थोडीशी बबलूला पण घेऊ आपल्याला.
हम्म. हा, तो बी तिथं कवा कवा मला कपडा शी.
हा हा. आणि अ, आपला भाऊ सचिन, सचिनचं लग्न आहे आणि सचिनच्या लग्नाचं आपण कपडे शिवणार आहोत आणि एकच नंबर आपल्याला डिझाईन करून देणार आहे आपल्याला.
बोल बोल बोल. एकच नंबर.
तुम्हाला अ, ही माहितीच असेल सोनल ताई, आणि सोनल ताई आपल्याला डिझाईन करून देणार आहे कपड्यांची, जबरदस्त करून देणार आहे. ती भाई चांगली आहे. रास तिला एक शब्द बोललो, ती लगेच बोलली का मी देता म्हणून शा तुला करून शा, बोला ठीक आहे दे. एकच फोन केला, लगेच बोलली सॅमी हान, तुला कधीच नाही नाही बोलणार. तर चला आता आपण भारी ड्रेसिंग करणार आहोत आणि खरंच पब्लिकला जाम पाटेल ती ड्रेसिंग. आपल्याला दिवाळीची पण ड्रेसिंग मारायची होती भारी काहीतरी, पण अं, घाई गडबडीन गेलो, पण शिवले मिनी कुर्तं शिवले नॉर्मली आपलं.
पण जाऊ दे
चला आपला सण आहे एक दिवाळी, आपला जाम मोठा सण असतो, त्या सणाप्रमाणे आपण कपडे शिवले. आणि आजचा आपल्याला रुपांच्या या युट्यूब चॅनलवरती ब्लॉग टाकायचा. तर बघा मला एक मेसेज द्यायचा सर्वांना. अं, एक मुलगा आणि एक मुलगी आहे, यांची मिली भगत. हे लोक आहेत ना, अं, यांना गाणी भेटत नाही, यांना प्रमोशन भेटत नाही.
त्यांना
ते कोणी पण असून दे, जे माझ्या जवळ येतात, माझ्याजवळ सगळ्या गोष्टी शिकतात, अं, यांना पब्लिकमध्ये आपण न्यायचं, पब्लिकमध्ये यांचं नाव करायचं आपण. ते कोणी पण असून दे, जे बघा नाव कोण खराब करतात, जे आपले दुश्मन असतात ते खराब करतात. कमी असं नाही की यालाच बोलतात त्यालाच बोलतात. जे माझ्यासोबत राहून गेलेले आहेत आणि जे पण माझ्यासोबत दुश्मनी केलेली हवी, हे लोकांनी माझं नाव खराब करायला घेतलंय. हे इंस्टाग्रामला दहा आयडिया ओपन करतात फेक नावाच्या आणि माझ्या नावाच्या घाणघाण घाणघाण कमेंट करतात आणि कोणाला पण मेसेज करतात, माझं नाव मेन्शन करतात आणि जे माझे दुश्मन लोक आहेत ना त्यांना सुद्धा मेन्शन करतात.
फेक.
गरज काय कोणाचं नाव खाली पडा. बघा मी तुम्हाला एकच सांगता, मी कोणच्या नादी लागत नाही, माझ्या नादाला लागू नका, नाही तर तुमचा तुम्ही विचार करा, तुमचा काय होईल ते मी काहीच करणार नाही. जो वरचा आहे तोच करेल, जी शिक्षा द्यायची तोच देणार आहे तुम्हाला. बिन फुकट कोणाचं नाव खराब करू नका. एखादा जर जर माणूस पुढे जात असेल ना तर त्याला जाऊ दे, त्याला मागे खेचू नका, त्याचा मागे खेचून त्याचं नाव कमी करू नका, असं कधीच नाही. तुम्ही जेवढ्या घाण कमेंट कराल ना तेवढं त्या समोरच्याचं नाव होईल, एवढा लक्षात ठेवा. आणि घाण कमेंट करणाऱ्यांनो थोडी तरी लाज वाटायला पाहिजे रे तुम्हाला. तुमच्या घरात पण आया बहिणी आहेत का दुसऱ्याच्या घरात पण आया बहिणी आहेत का? तुम्ही बघा एवढ्या नीच लेवलच्या घाण कमेंट करतात, त्या घाण कमेंट वाचून ना तुम्ही एक वाद निर्माण करता. म्हणजे तुम तुमचं कसं झालंय का सॅमी कालननी कोणाचा तरी मार खावा, म्हणजे मार खाल्याच्या नंतर सॅमी कालनचं नाव खराब होईल. ठीक आहे, मारून पण काही नाव खराब होत नाही. मारायला ज्याला कोणाला मारायचं असेल ते माराल, पण ज्याला मी एक संदेश देतो का तुम्ही एक प्रूफ घेऊन या, तो जर प्रूफ खरा असेल तर बिंदास तुम्ही माझ्याशी भांडण करा. जर तो प्रूफच नसेल आणि तुम्ही जर भांडण कराल ना तर मग मी पण कोणापेक्षा कमी नाही आहे, मग तिथं प्रतिउत्तर मी तुम्हाला देणार. बघा, कारण की भरपूर दिवसापासून एवढा नाव खराब करतात, कारण की दुसऱ्याच्या मुलीचा नाव खराब करताना विचार करा. आज तुमच्या घरात तू मुलगी असशील किंवा तू मुलगा असशील, तुझ्या घरात तुझ्या आईचं नाव किंवा तुझ्या बहिणीचं नाव जर कोणी खराब केला तर तुझ्या मनाला लागेलच ना. तर दुसऱ्याच्या बहिणीचं नाव खराब करताना दहा वेळा विचार करा तुम्ही, नाहीतर कधी आयुष्यात तुमचा चांगला नाही होणार. मी पण एक नातांचा भक्त आहे आणि खरं सांगता, जर उलटा जर तुम्हाला जर फिरली ना ती गोष्ट तर लय मागात पडेल, लय मागात पडेल.
भारी बोललास, पटलं मला.
भारी बोलायलाच लागते रे, कारण की कसं माहितीये का, जी आज मी जो मी नाव कमवले, आज जी इज्जत कमवले, भरपूर मी नाव कमवला.
हा.
आज कोणाला सोशल मीडिया माहित नव्हते, यांचे एक लाख दोन लाख फॉलोअर झाले, त्यांना तर मोबाईल वापरायचे माहित नव्हते तेव्हाच्या पिरियडला. हे आता मोबाईल वापरून आता यावे नाव केले आणि हे बडाया मरताना आपल्या जवळ हे आपला नाव खराब करण्यासाठी येतात. थोडं तरी काही वाटलं पाहिजे ना रे, कोणाच्या बहिणीची इज्जत घालवताना. अरे तुम्हाला पण आया बहिणी आहेत, कशाला दुसऱ्याच्या बहिणीची इज्जत घालवता? जरा विचार करा. बघा, मी काय करणार नाही, मला दिवाळी झाल्याच्या नंतर काय करायचं तर मी करणारच आहे. कसं तुम्हाला उत्तर द्यायचं, कसं काय करायचं आहे, पोलीस स्टेशनला तुमच्या इन्स्टाच्या आयडिया तुम्ही नावा चेंज करता, तुम्ही लिंक, अरे तुम्ही किती पण नावा करा, ते सायबर क्राईम आहे. सायबर क्राईम मध्ये गेला ना विषय संपला. आणि मी गेलो नव्हतो, मला असं वाटत होतं जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, पण आता जाणार आणि तुम्हाला दाखवणार रस्त्यावर हाणता बघ कसं काय घ्यायला.
तर गाईज, आम्ही आता पोहोचलो लाहोटीला. आम्ही सचिन नानाचं एक कुठं गिफ्ट मिठाई दाखव कुठली तशी द्यायला.
दोन्हीची कुठली आहे?
रुपांश, दिवाळीला काय आणले तुम्ही मला?
तुला नाही आणला.
मग कोणाला आणले?
सचिन नाना आणले.
म्हणजे मग वस्तू मागायला माझ्याजवळ ना गिफ्ट सचिन नानाला, असं येशील का मग माझ्याजवळ?
हा हा
सांग ना सचिन नानाला तुला एकच बरं.
हो ना, एकच घेणार होतं ना.
हा, तू येशील का माझ्याजवळ मग?
ये ना.
मग कट्टे आपले आजपासून बोलणार नाही तुझ्याशी मी.
चालेल, नको बोलू, नको
हा,
सचिन नानाच्या लग्नाला बोलतो खारे करता बोलतो.
बोलू.
तीन दिवस तू पण सुट्टी करशील ना?
हो ये, तुझा तर बोलस ना.
<laughs>
तुला चापटाला लागेल, चापटाला.
हा चापट किती चापटशील
तर बोलशील याला तर परत मला जायला लागेल तिकडे
चापटाला कुठे ती करशील?
कुठं का वस्तू नाही आणली?
गाडी.
ए, तुझी गलती.
तुझे त्यांना
तर काय आम्ही पुसला आता सचिन नानाच्या दुकानात. हे बघा दुकान सचिन नानाचा. का
जा आतबादीन.
हा चालल्याव
ड्रेसिंग आता या नाही ना लचका.
हे
चाल रे चाल
काय बोलत
चल चल. नाना आता काहीतरी दाखव, दिवाळी आली आता.
बोल ना, तुला काय पाहिजे बोल ना.
दाखव काहीतरी. सचिन नानाचं लग लगीन बी आले आता.
लग्नाला तुला शिवाला का काय पाहिजे बोल तुला?
हा
सूट, शेरवानी, जोधपुरी काय शिवायचं बोल तुला?
सॅमी बोलली त्याच.
सॅमी बोल ते सॅमीला बघ, हे आवडले बघ, म्हणजे नवीन नवीन व्हरायटी आहे.
हा
तुला कुठला कुठला पाहिजे बघ. हे बघ, हे एक आले, हे आले.
हे बी भारी दिसत
याच्यामध्ये कलर होता का?
कलर.
हा, दोन तीन कलर आहे त्याच्या.
आई दुसरं कलर नाही हो.
असं सुद्धा पण तुला हे बघ ना असं.
कसा बोल सचिन नानाच्या लग्नाला काय?
हा,
हा शिवू ना सॅमी बोलायला तस
तुला कुठला आवडतो बोला. सॅमीचा वेगळा, तुला पण कुठला आवडतो? हे बघ, सगळी व्हरायटी नवीन आले बघ. तुला कुठला कुठला पाहिजे बोल.
इथे का सगळं भारीच आहे. का बोलशील तू चॉईस कर भारीवाला तुला
पण तुला बोल, तुला मी चॉईस करीन रे.
करशील ना?
मग
अशी करशील ना एकदम भारी काय
रावडी दिसला पाहिजे, एकदम रावडी दिसला पाहिजे.
कवलला कवलला.
अख्ख्या लग्नात तुलाच बघला पाहिजे सगळ्यांनी.
हा आणि तुला बी आणि सचिन
मला नको, तुला बघला बस झाला.
समीला बी एक सचिन नाना.
हा, नानाला तर बघतील रे, लगीन नानाचंच आहे ना.
हा नानाचे रंग सगळे फोटो करतील.
मग तुझ्यावर जास्त करतील नानापेक्षा.
कसा नानाचे रंग जास्त करतील कारण की नाना नवरदेव.
नवरदेवापेक्षा हिरो तू अस मांडवान नाही रे.
ना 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 नवरदेव
तर मग नवरदेव बघ, तो बाहेर बसले बघ.
सचिन नाना आता लगीन आले तुझ्या जवळ, काही कपडे दिसेल का नाही?
काय मग देतो ना तुला कपडे.
अरे का बोलता याच्याबद्दल?
काय तिकडे
ऐ का बोलला तू मचका का?
लचका आहे रे जवळ. हो लचका.
तो ते आराम तोच कापलाय.
आता आम्ही चाललो आतमध्ये. कपरजूल कपरजूल तुला कळायला ठेवले, तुला माहिती कपरजूल.
मग काम काय आहेत तीच आहेत मला काम असली.
दुसरं काही नाही तुला काम.
नाही तुला कामात हा.
मला काहीच काम नाही. आता सुट्ट्या लागल्या ना शाळेला, पण आता दोन तीन खार करायला लागतील मला.
हो. का रे बाबा, का रे का?
सचिन आता लगीन आलं म्हणून.
त्याला काही नाही सुट्ट्या बिट्ट्या काही नाही. ते मॅडम सांगतो मी, याला सुट्ट्या नका देऊ.
मग मी येणार ना मग.
कोण तुला शाळेत जाऊन यायला काय रात्री?
रात्री का काम असतील राहायला बरोबर असतं का?
समीर सांगता याला सुट्ट्या नको.
मला सुट्ट्या नको, पार करीन. टीचरला सांगेन आमच्या नानाचं परत लगीन.
हा, मग तुझं काम काय लग्नाला?
लग्नाला काम कर म्हणजे येणार बी ना, समजलं ना मी.
हा कोण? नको येऊ ना, तू आला नाही तर काय लगीन व्हायचं राहणार नाही.
क रात्री या.
हा. सवाल सवाल सवाल.
क क क क मारी ना तुला. हा तर गाईस, आता आम्ही आलो बबलू नाच्या दुकानात. हॅपी दिवाळी.
अरे thank you.
गरम गरम होतं की नाही तुला? हा?
काय आणले रे, काय आणले रे?
ना ना सांगायचं
ते नाही होत.
द्या.
आता सांग,
सांग ना, सांग ना, काय आणले,
अरे काही गलास आहे तेल.
काय आणले? मग आता आता बोलू का?
तुला
हा,
अरे गलास असेल तेल.
तुला पोराचं
धन्यवाद.
ठीक आहे,
हा.
चला काय करू मामा.
दिवाळी.